नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण नाचणीची खमंग खुसखुशीत थालीपीठं कशी बनवायची ते पाहणार आहोत. या प्रकारची नाचणीची थालीपीठं बनवण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करायची नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची भाजणी करण्याची सुद्धा गरज नाही आहे. अगदी आपण नाचणीचं भाकरीसाठी जे वापरतो पीठ, त्याच पिठापासून आपण नाचणीची थालीपीठं कशी बनवायची ते पाहणार आहोत. अशा प्रकारची गरमागरम नाचणीची थालीपीठं आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. अगदी झटपट होतात आणि चवीला तर अप्रतिम होतातच. तर चला आपण वेळ न घालवता पटकन कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण 2 वाटी एवढं नाचणीचं पीठ घेणार आहोत. हे रेग्युलर नाचणीचं पीठ आहे जे आपण भाकरी बनवण्यासाठी वापरतो तेच हे नाचणीचं पीठ आहे. तर साधारणपणे 2 मोठे बाउल भरून आपण पीठ घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही कप मेजरमेंटनी 2 कप पीठ घेतला तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण अर्धी वाटी एवढं बेसनसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. त्याचसोबत आपण भाजलेले जिऱ्याची पूडसुद्धा घालायची आहे. तर साधारणपणे 1 टेबलस्पून एवढी ही पूड घातलेली आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून एवढी धना पावडर घालूया. याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीसाठी ओवा घालायचा आहे. तर ओवा आपण हातावरती क्रश करून घालणार आहोत. या पद्धतीनं आपण 1 चमचा एवढा ओवा यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपण तीळ घालूया. तर 1 टेबलस्पून एवढे तीळ आपण यामध्ये घालायचे आहेत. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, ते म्हणजे हिरव्या मिरच्यांचं आणि लसणाचं. तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. तर याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करताना आपल्याला पाणी घालायचं नाही, फक्त आपण हिरवी मिरची आणि लसूण एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण आपण या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. लसणामुळे आणि मिरचीमुळे थालीपीठाला चव अप्रतिम येते, त्यासाठी आपण या ठिकाणी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरलात तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे वाटण मिक्स करून घेऊया. त्याचसोबत आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिठासोबतच आपल्याला 2 टेबलस्पून एवढं तेलसुद्धा घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपल्या थालीपीठांना मऊसूद असं टेक्स्चर येतं. तर हे कच्चं तेलच आपण वापरलेलं आहे. आता थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूया. साहित्य व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी घालून याचा घट्ट गोळा करून घेणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण केलं होतं त्याच्यामध्येच मी 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा कांदा आणि मिरची वगैरे साहित्य सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला हा गोळा घट्टसर असा भिजवून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी थोडं थोडं करून पाणी घालून आपण घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारची भाजणी वापरलेली नाही आहे. जर आपल्याकडे भाजणीचं पीठ तयार असेल तर ते सुद्धा आपण या ठिकाणी नाचणीच्या पिठासोबत वापरू शकतो. पण जर आपल्याकडे भाजणी अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे पिठं मिक्स करून सुद्धा छान असं खमंग चवीचं नाचणीचं थालीपीठ बनवू शकता. आता यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकतो, म्हणजेच गाजर, काकडी किंवा कोबीसुद्धा यामध्ये मिक्स केला तरीसुद्धा चालेल. ज्या भाज्या मुलं आवडीनं खात नाहीत त्या सर्व भाज्या आपण थालीपीठाच्या पिठामध्ये मिक्स करून त्यांना देऊ शकतो. भाकरीसाठी ज्याप्रमाणे आपण पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण जसं भाकरीसाठी पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला 10 मिनिटं याला भिजू द्यायचं आहे, त्यासाठी झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं याला भिजवून घेऊया. तर 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटांनंतर आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर आपण आता पहिलं थालीपीठ थापणार आहोत, त्यासाठी मध्यम आकाराचा एवढा गोळा आपण याच्यातला घेतलेला आहे. थालीपीठ थापण्यासाठी आपल्याला कॉटनचा ओला कपडा घ्यायचा आहे किंवा ओला रुमाल घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ओल्या कपड्यावरतीच थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता थालीपीठाचा गोळा ठेवायचा आहे आणि पाण्याच्या हाताने आपल्याला अलगदपणे याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं थापल्यानंतर आपण यावरती थोडेसे तीळ आणि कोथिंबीर घालणार आहोत. तर वरच्या बाजूने अशा प्रकारे कोथिंबीर आणि तीळ घातल्यानंतर थालीपीठ दिसायला खूप सुंदर दिसतं. त्यासाठी वरून आपण अशा प्रकारे तीळ आणि कोथिंबीर लावून घेत आहे. आता परत एकदा थोडंसं आपण याला थापून घेऊया. मध्यम असं जाडीचं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्यासाठी बोटांच्या साहाय्याने आपण एकसारखं असं जाडीवरती हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही किंवा जास्त जाडसरही करायचं नाही. अशा प्रकारे मध्यम जाडीचं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पहिलं थालीपीठ आपलं थापून झालं आहे. याला आपण आता होल करून घेणार आहोत. तर होल पाडल्यामुळे आपल्याला थालीपीठ भाजणं सोपं जातं, ते सर्व बाजूने एकसारखं भाजलं जातं. तव्याला आता पहिल्यांदा आपण तेल लावून घेणार आहोत आणि यावर आपण कपड्याची बाजू वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपण थालीपीठ यावरती घालणार आहोत. तवा चांगला तापवून घेतल्यानंतरच आपण थालीपीठ यावर घालायचं, म्हणजे थालीपीठ हे कपड्यापासून लगेच वेगळं होतं. आता कडेनं आपण तेल सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठाला सर्व बाजूनी तेल सोडायचं आणि जे आपण थालीपीठामध्ये होल बनवलेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ हे सर्व बाजूनी व्यवस्थित असं भाजलं जातं. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि अर्ध्या मिनिटासाठी आपण झाकण ठेवून याला एका बाजूने भाजून घेऊया.
तर आता अर्ध्या मिनिटांनी झाकण उघडल्यानंतर तुम्ही पाहू शकताय वरच्या बाजूनी थालीपीठ पूर्णपणे सुकलेलं आहे, म्हणजेच ते व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता उलटवून घेऊया आणि थोडंसं तेल सोडून आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर तीळ आणि कोथिंबीर लावलेली बाजू वरच्या बाजूने दिसत आहे आपल्याला, किती छान असं आपलं थालीपीठ दिसायला लागलेलं आहे. या पद्धतीने आपण आणखीन अर्धा ते पाऊण मिनिट दुसऱ्या बाजूनेही थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. खरपूस असे तांबूस स्ट्राईप्स येऊपर्यंत आपण हे थालीपीठ दोन्ही बाजूनेही भाजून घ्यायचं आहे. सर्व बाजूने फिरवून आपण थालीपीठ एकसारखं असं आता भाजलेलं आहे आणि आता आपण हे थालीपीठ काढून घेणार आहोत. थालीपीठ भाजताना शक्यतो आच ही मध्यमच ठेवायची, म्हणजे थालीपीठ करपत नाही, ते तांबूस रंगावरती एकसारखं सर्व बाजूनी भाजलं जातं. तर हे पहिलं थालीपीठ आपलं तयार आहे, आपण काढून घेऊया. तर अजून एक थालीपीठ आता तुम्हाला थापून दाखवत आहे. तर थालीपीठ थापण्यासाठी नेहमी ओला कपडाच वापरायचा, म्हणजे थालीपीठ हे तव्यावर टाकताना पटकन सुटून येतं. या प्रकारे मध्यम असा आकाराचा गोळा घेऊन आपण थालीपीठ थापणार आहोत. थोडंसं थापून झालं की यावरती आपल्याला तीळ लावायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर लावायची आहे. या ठिकाणी तीळ आणि कोथिंबीर लावताना तुम्ही थोडासा कच्चा कांदा यावर टाकलात तरीसुद्धा चालू शकतं, कारण काही लोकांना वरच्या बाजूने असा कच्चा कांदा लावलेलं थालीपीठ खूप आवडतं. तर ते तव्यावरती भाजल्यानंतर कांदा भाजला जातो आणि तो थालीपीठासोबत खूपच सुंदर लागतो. त्यासाठी काही ठिकाणी असं थालीपीठाला वरून कच्चा कांदा लावण्याची पद्धत आहे, पण आपण या ठिकाणी फक्त तीळ आणि कोथिंबीरच लावत आहोत. आता सर्व बाजूने एकसारख्या जाडीवर आपण थालीपीठ थापून घेऊया आणि आता याला आपण होल्स करून घेणार आहोत. 4 ते 5 होल्स करून घ्यायचे, म्हणजे तेल सोडणं सोपं जातं. आता आपण हे थालीपीठ तव्यावरती घालूया. या पद्धतीनं कपड्याची बाजू वर येईल अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ हे अलगदपणे तव्यावर घालायचं आहे आणि तवा चांगला तापवून घेतल्यानंतरच आपण थालीपीठ यावर घालायचं. आता दोन्ही बाजूने आपल्याला थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण तेल सोडून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपण एक अर्धा मिनिट तरी याला एका बाजूने भाजून घेऊया.
आता अर्धा मिनिट झालेला आहे. आपण पाहूया आपलं थालीपीठ कशा प्रकारे भाजलं गेलं आहे. तर एका बाजूने छान असं कोरडं पडलेलं आहे, म्हणजेच ते भाजलं गेलेलं आहे. आता उलटवून आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर याला तेल सोडूया आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण तेल थोडंसं लावून घेऊया. नाचणी ही अतिशय पौष्टिक आहे. कॅल्शियमचं प्रमाण यामध्ये जास्त असतं, त्याचबरोबर फायबरही भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे नाचणीचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर असायला हवा, कारण नाचणी ही शरीराला थंडावा देणारी सुद्धा असते. नाचणी ही तशी गुणधर्माने कोरडी असते, त्यामुळे आपण नाचणीचं थालीपीठ बनवताना शक्यतो तेलाचा उपयोग करा. या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा जरी उपयोग केला तरीसुद्धा चालू शकतं. तुपावरती भाजलेले थालीपीठ आणखीन सुंदर लागतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय थालीपीठाला रंग किती सुंदर आलेला आहे, छान असं भाजलं गेलेलं आहे आणि तीळ आणि कोथिंबीर लावलेली बाजू तर अतिशय सुंदर अशी दिसत आहे. तर या पद्धतीनं आपलं दुसरं थालीपीठसुद्धा आता भाजून झालेलं आहे. आपण याला काढून घेऊया. तर एवढ्या साहित्यामध्ये आपले 7 ते 8 एवढी थालीपीठं होतात, म्हणजे साधारणपणे 3 ते 4 लोकांना सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी एवढी थालीपीठं पुरेशी होतात. तर आता दुसरं थालीपीठसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. आपण हे थालीपीठ आता दह्यासोबत आणि लोणच्यासोबत सर्व केलेलं आहे. या ठिकाणी काही लोण्यासोबतसुद्धा काही ठिकाणी थालीपीठ खाण्याची पद्धत आहे, तर लोण्यासोबतसुद्धा हे थालीपीठ खूप अप्रतिम लागतं. गरमागरम असं थालीपीठ आपलं तयार आहे. तर नाचणीचं थालीपीठ आपण दह्यासोबत खाऊन पाहूया. अतिशय टेस्टी झालेलं आहे. अतिशय टेस्टी आणि खमंग असं आपलं थालीपीठ तयार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची थालीपीठं नक्की बनवून पहा. अगदी कमी वेळेमध्ये होतात आणि सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हा पूर्ण मेनू होऊन जातो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.